तर आज आपण आलेलो आहोत रुपाली किरण जेजूरकर यांच्या घरी. नमस्कार रुपाली.
नमस्कार.
अ, तर रुपालीताई आपल्याला आज काहीतरी बनवून दाखवणार आहेत, पण त्याच्या आधी आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारूया. अ, रुपालीताई, तुम्ही काय करता?
माझा आता मेन बिझनेस समयवात फुलवातचा आहे, कारण मला आवड असल्यामुळं जेवणाची ऑर्डर वगैरे घेते आणि त्यात प्लस रांगोळीवर तर शिकत आहे मी.
हम्म. हा, अजून कशामध्ये आवड आहे? आता तुम्ही आज आम्हाला इथे एक छानसा पदार्थ करून दाखवणार आहे.
पदार्थ दाखवणार म्हणजे कुकिंगमध्ये बाहेर आता माझा मेन बिझनेस आहे, मी स्टॉल लावते जेणेकरून नवीन मैत्रिणी भेटतात आपला व्यवसाय वाढवण्यासाठी वगैरे.
म- हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चॉकलेट वगैरे सगळं बनवते मी.
बनवता. किती वर्ष झालं हे बिझनेस करता तुम्ही?
पाच वर्ष झालं मला आता.
पाच वर्ष. म्हणजे कुकिंग तुम्ही पाच वर्ष झालं करता?
हो. पाच नाही, कुकिंग लग्नाच्या आधीपासून करते, त्याला नाही नाही वीस वर्ष तरी झालेच, खरं जास्त आता इंटरेस्ट लग्नानंतर जरा जास्त घेतला, ते सात आठ वर्ष झालं.
बर. घेतलेलं आहे. बर. कुकिंग मध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त काय करायला आवडतं?
चपात्या सोडून सगळं आवडतं.
<laughs> बर, म्हणजे व्हेज मध्ये जास्त आवडते की नॉनव्हेज?
<laughs> व्हेज मध्ये येतं, नॉनव्हेज येत नाही मला, म्हणजे शिकलेलेच नाहीये मी.
हा हा. हा.
व्हेज मध्ये काही म्हणजे ते करू करते मी.
करताय. मग आता तुम्हाला, तुम्ही तर म्हणताय की तुमचे बिझनेस पण खूप आहेत, फुलवातीचं पण करता तुम्ही, रेसिपी पण करता, तर मग हे सगळं करून तुम्ही घर कसं मॅनेज करता?
हो हो. घर मी सकाळी लवकर उठते मी, पोरग्याचा डबा वगैरे केले की मग मिस्टर झोपलेले असतात तर माझं दुसरं काम, प्लस मी घर बसल्या की काम आणले दुसरं काजूचं, ते करते.
हम्म. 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 हा. बर.
सगळं आवरून मग दुपारनंतर घरी एकदा गेले ना सगळे आवरून अकरा नंतर मग दिवसभर रिकामी असते मी.
हम्म हम्म हम्म.
मग डायरेक्ट दुपारी जेवण वगैरे त्यात मॅनेज होतं मला.
बर. तुम आणि तुमचा मुलगा केवढा आहे, कितवीला जातो शाळेत?
स्टॉल असेल तर मी इकडे येते माहेरी. मुलगा आत्ता माझा सहावीला आहे, सकाळी आठला गेला की तीनला येतो, क्लासला चारला गेला की सातला येतो तो.
हा. बर. मग आता हे सगळं करत असताना तुम्ही मुलग्याला वेळ देऊ शकता का एवढ्यातून?
देते मी दिवसभर, आम्ही दोघंच असतो कारण वडील सगळे म्हणजे मिस्टर शूटिंगमुळे बाहेर असतात, त्यामुळे माझ्यावरच असतो तो.
हा हा. बर. सगळं असतं तुमच्या बरोबर.
हो हो हो.
बर. मग आता हे सगळं करत असताना तुम्ही तुमचे कुकिंगचा पण जो छंद आहे तो पण तुम्ही यामध्ये जपलेला आहे. आता तुम्हाला हे करायला आणि घरच्यांना नवनवीन करून घालायला खूप आवडतं.
जपलेला आहे. गायला आवड.
तर आज तुम्ही आम्हाला काय करून दाखवणार आहे?
पनीरची भाजी.
बर.
आम्हाला धनश्री आता जस्ट दोन महिन्यापूर्वी मी क्लास केलाय त्याचा, खूप सोप्या पद्धतीने शिकवले, म्हणजे जेणेकरून घरात मटेरियल अवेलेबल असतं त्यातूनच करू शकतो आपण.
हम्म हम्म हम्म. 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 अ, तर आज आपल्याला रुपालीताई पनीरची भाजी आणि करून दाखवणार आहेत. चला तर ऐकूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे करणार कसा, रुपालीताई करून कसं दाखवणार आहेत हे बघणार आहोत. अ, तर आता आपण आलेलो आहोत रुपाली यांच्या किचनमध्ये आणि आज आपल्याला त्या पनीर मसाला करून दाखवणार आहे. चला तर मग त्यांची तयारी कशी आहे हे आधी आपण बघूयात. अ, रुपालीताई, आता तुम्ही आज आम्हाला पनीर मसाला करून दाखवणार आहेत, मग तुमची तयारी सगळी झालेली तर दिसतेय.
हम्म.
बरं, मला या साहित्यांची ओळख करून द्या.
हो हो. कसुरी मेथी, साखर, लसूण पूड, दालचिनी पावडर, मिरी पावडर, हा पनीर मसाला आहे, मीठ, तेल, खडे मसाले, जिरे, शहाजिरे, तमालपत्र, दालचिनी, वेलची, मसाला वेलची, काजू, मिरची, गाजर, लसूण, आलं, कांदा, कोथिंबीर, परत कोथिंबीर, पुदिना, पनीर.
हां. हम्म. बर, आता साहित्य तर आपलं बघून झालेलं आहे आणि आता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला काय करावं लागेल?
कढई गरम करायला ठेवते मी.
हम्म. म्हणजे ह्यातले काही जे मसाले आहेत ते आपल्याला आधी भाजून घ्यावे लागतील.
भाजून घ्यावी लागणार.
हम्म.
ग्रेव्हीचे ग्रेव्ही पहिला करून घ्यायची.
हां.
तेल तापलं ना मग सगळे खडे मसाले थोडे भाजून घ्यायचे.
हम्म. हम्म. तेल तरी आपण किती घ्यायचंय त्यामध्ये?
पाच ते सहा चमचे, जेवढं तेल तेवढं चवीला भाजी होते.
हम्म. चांगली होते.
हो हो.
बर.
ज्यांना तेल जास्त आवडत नाही त्यांनी त्यांच्या प्रमाणे घालू शकतात.
हम्म.
तेल तापले, एक पाच मिनिटं भाजून घ्यायचे. गॅस बारीक करायचा.
बारीक गॅसवर ते भाजून घ्यायचं का?
हा, बारीक गॅसवर मसाला करपून द्यायचा. तर मसाला भाजलाय,
हम्म.
मग कांदा घालायचा. गॅस मोठा करायचा,
हम्म. म्हणजे कांदा घातल्यानंतर गॅस थोडासा मोठा करायचा.
मोठा करायचा.
आता एका कढईमध्ये आपण तेल गरम केलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात जे आपण बघितलेले ते सगळे खडे मसाले घातले बारीक गॅसवर आणि परत त्याच्यामध्ये आता कांदा घातलेला आहे भाजण्यासाठी आणि तो तुम्ही अगदी मीडियम गॅसवर भाजून घेऊ शकता तेलामध्ये. ही भाजी कुठून शिकला तुम्ही?
मी लग्नाच्या आधी क्लास केलाय, ज्योती कदम मॅडम, राजारामपुरी नववी.
हम्म. बर.
खरं कधी असं केली घरच्यांपुरतीच केली, कारण नंतर लग्नानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर सगळं माझं बंद झालं. हा,
बंदच झालं. मग आता ती आवड तुम्ही आता पुन्हा जपताय.
परत निर्माण झाली आवड माझ्यात.
ओके. हा.
हा,
म्हणजे कांदा कसा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यावा लागणार आहे?
गोल्डन ले पण काळा करायचा नाही, गोल्डन कलर आणायला थोडा हा ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे.
बर. म्हणजे थोडासा ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे.
आणि ग्रेव्ही करून जरी ठेवली तर पंधरा दिवस राहते.
राहते.
हो, त्यात पन्नास ह्या ग्रेव्हीमध्ये पन्नास भाज्या होऊ शकतात.
हम्म. म्हणजे तो आपण इतर भाज्यांना पण ती ग्रेव्ही वापरू शकतो. करून ठेवली.
हो, आणि मी टोमॅटो वापरत नाही, काही वापरत नाही, त्यामुळे खराब होण्याची काही शक्यताच नाही.
हम्म हम्म. नसते.
फक्त टप्परवेअरचे डबे जे असतात त्यात घालायचे, म्हणजे पाणी होत नाही.
हम्म. बर बर.
हम्म.
थांबा.
असा कलर आला की थोडी कसुरी मेथी घालायची.
कसुरी मेथी का घालायची यामध्ये?
त्यानं सुवास तर येतोच आणि चवदार होते भाजी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हॉटेलमध्ये जास्त वापर करतात कसुरी मेथी.
हम्म, हम्म, हम्म. पण आपण तेवढंच थोडीफार.
हा, लिमिट.
हम्म, हम्म.
हम्म, टाका.
हम्म.
आता या स्टेजला ना
हम्म.
हम्म, टाका.
लसूण, आलं,
हिरवी मिरची.
मिरच्या, हिरवी मिरची आणि गाजर एक पाच मिनिटं भाजायचं. हे सगळे घातले ना,
हम्म. हे सगळं तरी किती वेळ भाजून घ्यायचं आता आपण त्याच्यामध्ये जे काळा नाही.
एक दहा ते पंधरा, जास्त कांदा काळा नाही, दहा ते पंधरा मिनिटे झालं.
हा.
काजू
काजू किती प्रमाणात घेतला ते पण बोला.
एक दोन तीन म्हणजे आपल्या ह्याच्यावर आहे.
आणि काजू अखंडच घालायचा का पूर्णच?
अखंड, पाकळी कसंही जो अवेलेबल असेल.
ओके, कसाही चालतो, म्हणजे आपल्याला जशी आवड असेल त्याप्रमाणे.
मी घालत नाही तर आता घालते.
हम्म, हम्म.
मी विदाऊट काजूची ग्रेव्ही करते, त्यांना पण खूप छान आहे.
हा हा हा.
गाजर जर घालतो ना आपण, त्यांना ग्रेव्हीला थिकपणा येतो.
हा. ओके. हम्म.
आता हे पुदिना एक दोन ते तीन चमचे आणि कोथिंबीर.
आता यात आपण कोथिंबीर,
देठासकटच घ्यायची,
म्हणजे त्याला थोडीशी चव वेगळी येते.
चव वेगळी येते. देठातच सगळं अर्क असतं ना.
हम्म.
गॅस बंद.
हम्म.
म्हणजे का हे कोथिंबीर आणि पुदिना घातल्यानंतर एक दोन मिनिटं गॅसवर हे केलं की गॅस बंद करायचा.
दोन मिनटं लगेच गॅस बंद करायचं. गार झाले की मग
बरं. तर आता आपला हा जो त्यांनी काजू मसाल्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपला भाजून तयार आहे आणि यापुढे आता आपण तो मसाला थोडासा गार होण्यासाठी थांबायचा आहे आणि त्यानंतर आपण काय करायचं मग?
त्यानंतर यात कांदा घालून बाकीची ग्रेव्ही भाजायची आणि पुढची प्रोसेस.
हम्म. ठीक. आता हा आपण जो मसाला भाजून घेतलेला आहे तो थंड झालेला आहे आणि आता आपण हा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. म्हणजे याची एक छानशी ग्रेव्ही करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची आहे.
छानशी ग्रेव्ही.
हं.
आता आपल्याला पनीर मसाल्यासाठी जी ग्रेव्ही लागणार होती ती आपली बारीक करून तयार आहे. आता आपण पुढे काय करायचं आहे?
कढई तापत ठेवले.
हम्म.
सांगायचं ते.
तेल तेल घालायचं सात आठ चमचे.
हम्म. म्हणजे आपल्याला कसं तेल हवं आहे त्याप्रमाणे आपण घालू शकतो.
हा, तेलाचं जे तेलकट तेलकट जास्त आवडत नाही, तेल कमी.
कोणाकोणाला हां कोणाकोणाला तेलकट, कोणाकोणाला असं कमी तेलाचं वगैरे.
हां, कमी तेलात मग असे बसायचं.
हम्म, असं तेल तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घालू शकता. कोणाला जास्त तेलकट आवडतं तर कोणाला कमी तेलकट आवडतं, त्यामुळे तुमच्या पद्धतीनं तुम्ही ते तेल घालू शकता.
थोडं जिरे घालायचं,
थोडे जिरे,
थोडी कसुरी थोडीशीच घालायची तेलात.
कसुरी मेथी.
सगळ्या भाजीला वास.
हम्म.
हा कांदा चौकोन चिरायचा नाही आहे, हातानं सोलून घ्यायचा स्क्वेअर स्क्वेअर.
हम्म. हम्म, हम्म. बरं. आता तेल आपलं तापल्यानंतर आपण त्याच्यात थोडेसे जिरे घालून घेतलेले आहेत. अगदी अर्धा चमचा कसुरी मेथी त्यात घातलेली आहे. आणि आपण हॉटेलमध्ये जसा कांदा भाज्यांमध्ये बघतो की अगदी चौकोनी चौकोनी छोटा छोटा त्यांनी कट करून घेतला होता, तो पण आता आपण त्याच्यामध्ये भाजण्यासाठी घातलेला आहे. मग तुम्ही ह्या ज्या तुमची जी रेसिपीची जी आवड आहे ती तुम्ही बाहेर पण ऑर्डर वगैरे देता का?
ऑर्डर देतो मी बाहेर, पन्नास लोकांपर्यंत करते जेवण.
देताय. हम्म, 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 हम्म. मग ऑर्डर असेल त्यावेळेला तुम्हाला खूप हे करावं लागत असेल ना?
होय, भरपूर.
हम्म, खूप तयारी करावी लागत असेल. मग ती तयारी तुम्ही थोडी आदल्या दिवशी वगैरे पण करू ठेवत असाल?
नाही, ग्रेव्ही वगैरे सगळं कांदा वगैरे चिरून ठेवते. सकाळी मग पहाटे चार वाजता उठून ग्रेव्ही वगैरे करून आणि घरची मदत करतात, भाऊ, मावशी, काक सगळेच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. सगळी मदत करतात.
हं.
माझी बहीण आहे अंकिता, तिचा सपोर्ट आहे जास्त मला जेवणामध्ये.
हं. ओके. हां, हां, हां.
आता कांदा असाच पाहिजे, जास्त जास्त लाल नाही करायचा.
जास्त लाल नाही करायचं आहे का?
आता ह्याच्यामध्ये ग्रेव्ही घालायची.
बरं. हा कांदा आहे तो आपल्याला जास्त लाल नाही करून घ्यायचा आहे. हं. टाका.
झालं ग्रेव्ही जास्त पाहिजे.
हं. तर कांदा आपला थोडासा भाजल्यानंतर आपण त्याच्यात जी ग्रेव्ही बनवली होती, खडे मसाले, त्यानंतर कांदा, मिरची, गाजर, काजू, तर ती ग्रेव्ही ह्यामध्ये घालून घ्यायची आहे.
तेल सुटूस पण भाजायला.
हं. म्हणजे ती थोडीशी तेल सुटायला पाहिजे त्याला आणि थोडीशी शिजायला पाहिजे.
हम्म.
ही ग्रेव्ही कोणत्या कलरमध्ये तयार होते? म्हणजे आता आपलं सगळं झाल्यानंतर?
ही ग्रीन जर तुम्हाला रेड ऑरेंज पाहिजे, और हा कलर येणार भाजीचा.
Okay okay.
हे मसाला जो घालणार ना आपण ऑरेंज कलर येतो.
हां हां हां.
हॉटेलमध्ये जे ऑरेंज ग्रेव्ही असते ते टोमॅटो घालतात ना त्यात, त्यामुळे ते ऑरेंज येते.
हं, हं. हां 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 हां. मग हा मसाला कसला म्हणायचा?
पनीर टिक्का मसाला जो सुहानाचा जो आहे ना तो घालायचा.
ओके ओके. हां हां.
मी मदर मदर्स कंपनीवाल्यांचा घालते.
तो घालायचा का? बरं बरं. म्हणजे हा मसाला घातल्यानंतर तो जो आपला आता ग्रीन मसाला आहे तो ऑरेंज होणार.
हां, मी केमिकलवरचे म्हणजे कलर फूड कलर मी यात वापरत नाही.
कलर फूड घालत नाही. बरं.
हॉटेलमध्ये कलर घालतात, मी यात विदाऊट म्हणजे फूड कलर वापरत नाही.
हं, हं. वापरत नाही.
आता फूड कलरची खूप माझ्या स्वतःच्या मुलग्यालाच ॲलर्जी झाली, त्यामुळे मी जरा कलर वापरायचं कमी केलं.
कमी केलेला आहे. हं.
कारण आपला मुलगा आहे तसं दुसऱ्यांचे पण बरेच आहेत ना.
बरोबर आहे. हो. नाही, तुम्ही आता एवढे पदार्थ करून देता म्हटल्यानंतर हा विचार तुमचा चांगलाच आहे.
मला स्प्रिंग पोटमध्ये जो कलर घालतो तो मी घालत नाही कलर, मी त्या कलरचा बुक्का वापरते, कलर वापरत नाही.
हं. हं, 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 हं. अच्छा. हे एकसारखं हलवतच राहावं लागतं का? म्हणजे ते कढईला चिटकायला नको त्यासाठी.
होय, खाली कसं नेरले हां चिटकन. मसाला भाजण्यातच मेन आहे. जे कच्चा राहिला तर मग तो कच्चाच वास खाताना हो
हं. वास येणार कच्चा. हां.
तो वास यायला लागला.
हं. वास यायला लागला आता.
हीच ग्रेव्ही फक्त जर ज्यांना पनीर अख्खे पीस कोण खात नसेल तर ते पनीर किसून पनीर पनीर भुर्जी करू शकतो आपण
हं. किसून पण घालू शकतोय आपण. हां, हां, हां. ह्याच ग्रेव्हीमध्ये.
ह्याच ग्रेव्हीमध्ये.
बरं. आता जर तुम्ही पनीर मसाला करताय, जर तुम्हाला पनीर अखंड नको असेल, म्हणजे एकेकांना कसं असतं, हे जे पनीर आहे ते अ, अखंड खायला आवडत नाही. मग हे जे हेच पनीर तुम्ही या मसाल्यामध्ये अगदी खिसून घालू शकताय. म्हणजे ती एक वेगळी डिश होते, पनीर भुर्जी आपण त्याला म्हणू शकतो.
प्लस कसुरी मेथी मटर मलाई हेच फक्त बटर घालायचं त्याच्यात, बटर जास्त वापर करायचा.
हं. बटर घालायचं. हं.
आणि मेथी तुपात तेलात थोडी आधी भाजून घ्यायची.
हां.
तर आपला हा मसाला आता भाजून झालेला आहे आणि याच्यामध्ये आता थोडेसे मसाले आहेत ते आपण घालून घेऊया.
हळद अर्धा टीस्पून, धने धन पावडर अर्धा टीस्पून, जिरे पावडर, लाल तिखट, काळा मसाला, मिरे मिरेपूड जे आहे ना आवडीनुसार घालायचं, कारण तो चरका खूप मारतो, त्यामुळे थोडीसंच घालायचं, चिमटभर घालायची.
हम्म. मारतो हां, अगदी थोडीशीच, म्हणजे अर् चिमटभर घातली तरी चालेल.
हां, आणि दालचिनी दालचिनी पूड
दालचिनी पावडर, बरं,
आणि अर्धा टीस्पून लसूण पूड.
लसूण पूड. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर आपण किती वेळ ठेवायचा आहे?
थोडा वेळ एक ताट झाकायचं त्याच्यावर, म्हणजे ते तेल सुटते.
हां, बर. तर आपण आता ह्यामध्ये सगळे खडे सॉरी तर आपण आता ह्यामध्ये सगळे मसाले घालून घेतलेले आहेत आणि त्याला अगदी थोडंसं तेल सुटण्यापुरतं आपण ते एक दोन मिनटं झाकण ठेवून ठेवायचं आहे. मसाले घालून झाकून ठेवलं होतं आणि आता ते त्याला थोडंसं असं तेल सुटलेलं आहे थोड्या प्रमाणात आणि मसाले पण ते जरासे भाजलेला वास यायला लागला छान असे.
भाजले. आता हे तर हे आपल्या आवडीनुसार करायचं, पाणी वापरा किंवा दूध घालायचं.
बर, दूध वापरा.
दूध घातलं की थोडं फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो मी पाणीच घालते.
हम्म, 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 हम्म. हा जो आहे तो पनीर मसाला आहे. हा तुम्ही दुधात पण मिक्स करून घालू शकता किंवा पाण्यात पण मिक्स करून घालू शकता.
शकता किंवा पाण्यात दोन्हीत पण घालू शकता तुम्ही.
हां, पण दूध हे त्याच्यामध्ये तेलामध्ये गेल्यानंतर फुटण्याची शक्यता थोडीशी असते, त्यामुळं तुम्ही नेहमीच पाण्यात मिक्स करताय.
जरा फुटण्याची शक्यता असते. मी पाणी नेहमी पाण्यातच. हॉटेलमध्ये जो कलर घालतात त्यात ऑरेंज रेड कलर घालतात, त्यामुळे ते भाजींना कलर येतो.
हम्म, हम्म, हम्म. कलर येतो.
त्यात थोडंसं पाणी.
याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करतो का?
हो, ग्रेव्ही भारी होणार ना खाली.
हम्म. हां.
एक अर्धी वाटी पाणी घालायचं.
ग्रेव्ही सगळी हेच होते, फक्त ते ते कलर घातल्यामुळे ते भाजीचा कलर चेंज होतो.
हम्म, हम्म. चेंज होतो.
मी कलर वापरत नाही भाजी.
हम्म. पनीर टिक्का मसाला आहे तो आपण पाण्यात मिक्स करून आता त्या मसाल्यामध्ये घातलेला आहे आणि एक अर्धी वाटी म्हणजे ते सगळे मसाले शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे.
आणि मसाला खाली लागू पण शकतो ना.
हम्म. शिजताना.
तर एक दोन मिनटं.
बर, आता हे पण आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटं शिजू द्यायचं आहे.
चवीनुसार मीठ.
आता यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं.
मीठ लास्टलाच घालायचं का?
हम्म.
हम्म.
ते कसं सकाळी दुप सकाळी जर पहिल्यांदा घातलं तर परत नंतर लक्षात नसतं आपल्या, मग परत आणि आपण वरून फिरवतो.
हम्म.
साखर. म्हणजे तेल थोडं कमीच नाही तसं तेलाचं असं भरपूर हॉटेलमध्ये कसं असतं तेल, ते चांगलं नाही तेल जास्त असं.
हम्म, हम्म, हम्म. तसं येतं तेल. हम्म. ह्याच्यात आपण बटरचा पण वापर करू शकतो का?
मग अर्ध बटर आणि अर्ध तेल वापर.
तेल वापरायचं. आता आपली ही ग्रेव्ही तर थोडीशी शिजलेली आहे आणि याच्यात आपण आता थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जसा जसं गोड हवं आहे तसं तुम्ही यामध्ये साखर घालून घेऊ शकताय. आम्ही अगदी थोडंसंच घातलेलं आहे कारण आपल्याला हवं आहे थोडंसं चटपटीत. आता यात आपण आता पनीर घालून घेतोय.
पनीर पावशेर आहे. थोडं आणि पाणी घट्ट आहे, जसं ग्रेव्ही जशी जसं घट्ट पाहिजे ग्रेव्ही
हम्म. म्हणजे आपल्याला जसं हवंय त्याप्रमाणे आपण घट्ट पातळ करू शकतो पाणी घालून.
म्हणजे भा जर भातावर जे राईसवर खायचं असेल तर थोडीशी पात
बर, खायचं असेल तर. मग ह्याच्यामध्ये असं नाही ना की थंड पाणी किंवा गरम पाणी वापरायला पाहिजे असं काय नाही, तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं पाणीच घालावं.
गारच पाणी आपलं नॉर्मल टेम्परेचर असतं ना ते घातलं तरी चालतं.
तर आता आपलं पनीर हे थोडंसं आपण सॉफ्ट होण्यासाठी ठेवलं होतं मसाल्यामध्ये आणि ते आता सॉफ्ट झालेलं आहे.
सॉफ्ट झालं.
आता आपण काय करणार आहे,
अवेलेबल असेल तर घालू शकता, नाही तर
याने काय भाजीमध्ये चव येते, अमूल फ्रेश क्रीम चेंज होतोय का?
थोडी टेस्ट आणि ग्रेव्हीचा कलर चेंज होतो.
हां.
आणि आता आपण त्यामध्ये फ्रेश क्रीम घालून घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची फ्रेश क्रीम यामध्ये वापरू शकता किंवा दुधावर जी शाई येते ती तुम्ही अगदी फेटून जरी ह्यामध्ये घातली तरी पण त्याची चव एकदम छान येते.
किंवा दुधा दुधावर साई असते ती फेटून
आणि आता आपण त्याच्यामध्ये काय घालणार आहोत, किसून.
थोडंसं पनीर किसून घालायचं.
बर, आपण ह्या ग्रेव्हीमध्ये अखंड पनीर तर घातलेलंच आहे, म्हणजे त्याचे तुकडे करून, आणि प्लस आपण त्याला थोडीशी टेस्ट येण्यासाठी आपण थोडंसं पनीर हे किसून पण घातलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे चव येण्यासाठी. चला, आपली ही भाजी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे आणि ही भाजी तयार झालेली आहे आणि याची मी टेस्ट करून आता तुम्हाला सांगणार आहे ती कशी झाली आहे ती. तर रुपाली ताईंनी आज आपल्याला पनीर मसाला आणि दोन प्रकारचे शेक असं करून दाखवलेलं आहे आणि त्याची मी आता टेस्ट बघणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे ते कसे झाले ते. हा आहे पनीर मसाला. हम्म, अप्रतिम टेस्ट झालेली आहे. म्हणजे हॉटेलमध्ये जसं आपण खातो ना तशी सेम टेस्ट झालेली आहे, काहीही फरक नाही आहे. फक्त त्यामध्ये कलरचा फरक आहे, पण त्यांनी कोणताही कलर न घालता ही भाजी बनवलेली आहे, पण सेम टेस्ट झालेली आहे. खूपच सुंदर. म्हणजे अगदी मला असं वाटायला की मी आज श्रावणामध्ये व्हेज खाण्यासाठी बाहेर आलेले आहे आणि तुम्ही मला असे छान छान पदार्थ खायला दिलेले आहेत. खूप छान झालेले आहेत. तुम्हाला पण जर ही रेसिपी करून बघायची असेल तर नक्की तुम्ही करून बघा आणि आम्हाला नक्की कमेंट करून सांगा ती कशी झाली आहे ती. तर रुपालीताई, आज तुम्ही मला दोन रेसिपी छान पद्धतीनं करून दाखवला, त्याची टेस्टही खूप छान झाली आहे, याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.